मित्रांनो, तिकडे ना एक लागली पण ती सोडते बार बार. त्याला आता काढू आपण, आता लागली तर. हे बघा मित्रांनो, एक भेटली आता, खूप टायमानंतर भेटली पण भेटली एक. हे बघा कशी काठी पकडून ठेवली, त्याला सोडत नाही. हे बघा एवढी मोठी साईज आहे. खूप टायमानंतर भेटली एक, पण भेटली मोठीवाली. आतापासून आपण दोन पकडलेत आणि ही एक मोठीवाली. त्याला टाकू बॅगीत आणि बघू दुसऱ्या जागी. खूप टायमानंतर भेटली पण भेटली. हे बघा त्याचे नांगे बघा.